सरत्या वर्षाला निरोप देताना तरुणाईकडनं वेगळाच जल्लोष केला जातो त्याला भर पडते ती अवैध आणि चुकीच्या गोष्टीची रात्री उशिरापर्यंत दारू पिऊन हुल्लडबाजी करण्यात येते दारू पिऊन रात्री अपरात्री वाहने चालवली जातात त्यामुळं स्वतःसह अनेकांचा जीव यामध्ये धोक्यात घालत त्रास सहन करावा लागतोय याच पार्श्वभूमीवर अहमदनगर कोतवाली पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे पोलिस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक एकोणतीस पासून दंगा मस्ती करत ट्रिपल सीट फिरणे दारू पिऊन वाहन चालवणे विना क्रमांकाची वाहने पुणे बस स्थानक माळेवाडा बस स्थानक आणि रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरणे दंगा करणे तसेच चालक परवाने नसलेल्यांवर कारवाई करण्यात येत आहे नवीन वर्षाच्या निमित्ताने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल हो चालकांना देखील विशेष सूचना देण्यात आल्यात नववर्षाचे स्वागत करण्याबाबत हरकत नाही मात्र दारू पिऊन हुल्लटबाजी करणे दारू पिऊन अस्ताव्यस्त वाहने चालवणे अशा वा कारवाई करणार असल्याच्या सूचना यादव यांनी दिल्या आहेत या प्रकारांमुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते दिनांक एकोणतीस पासून सुरू असलेली ही मोहीम दिनांक एकतीसच्या रात्री देखील सुरू राहणार आहे आतापर्यंत सोळा वाहने आणि अकरा युवकांवर कारवाई केली आहे या तीन दिवसाच्या कालावधीत रस्त्यावरील वाहनांवर आणि तरुणाईवर कोतवाली पोलिसांचे लक्ष राहणार आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पिंगळे गजेंद्र इंगळे अश्विनी मोरे विश्वास भानसी पोलीस जवान विशाल कुलकर्णी अनूप झाडबुके सतीश भांड विजय कोतकर प्रशांत बोरुडे गुलाब शेख विजय काळे आणि गुन्हेशोध शोध पदकाचे जवान करत आहेत एन टी पी न्यूज मराठी अहमदनगर